नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी विनय पवार तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. गावकरांचं तेजू, त्याचं देखील यूट्यूब चॅनल आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तर आज आपण बघतोय ओमळी गाव आणि आमचं जे गाव आहे ते चिपळूणपासून जवळजवळ 20 किलोमीटर अंतरावर आहे. आणि आज आमचा छोटासा प्रयत्न आहे माझा आणि विनय पवारचा की आम्ही आज पूर्ण गाव तुम्हाला फिरून दाखवणार आहोत. आमच्या गावात 7 वाडे आहेत, तर आम्ही प्रत्येक वाडीत काही जाणार नाही आहे, पण मेन मेन जी ठिकाणं आहेत.
सीमेवरून निघालोय. आता पहिलं आम्हाला चव्हाणवाडी आणि धुळपवाडी, त्याच्यानंतर 2 नंबर शाळा गडशेवाडी, नंतर ओमळी कोटा, पवारवाडी, गोंधळवाडी अशा या वाड्यांमध्ये आपल्याला जायचं आहे. अजून ओमळीमध्ये पवारवाडी गावामध्ये मंदिर आहे हनुमंताचं, हे देखील आपण पाहणार आहोत. आपण पोचलोय चव्हाणवाडीमध्ये आणि गोंधळवाडीमध्ये जायला हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून राईट मारलात ना तर तुम्ही गोंधळवाडीमध्ये आणि लेफ्टला चव्हाणवाडीमध्ये. इथे काम देखील लोक करतायत. आणि इथे हा बत्ती स्टॉप म्हणून जे पूर्वज होते ना ते बोलायचे, पण आता आम्ही ते चव्हाणवाडी फाटा गोंधळवाडी म्हणतो. बघा इकडे हे सगळी ते पहिली शेती लावायची, पण आता सगळी ओसळ भात आहे, एकदम सगळीकडे हिरवगार झालं आहे. पुढे आपल्या 2 नंबर शाळा मिळणार आहे, ती देखील तुम्हाला दाखवतो. नंबर शाळेजवळ मन्याका दिसले आणि बघा ठोंब्यावरती लावणी सुरू आहे. ही नाचणी आहे. मन्याका काय पाऊस बिऊस काय नाही?
नाही हो,
पाऊस नाही, त्यामुळे बघा ठोंब्यावर लावावं लागते. इथे काही ठिकाणी ठोंब्यावर देखील लावणी होते आमच्या इथे. हे बघा, हे मूठ आहेत, नाचणीचे रोप आहेत आणि आता ठोंब्यावरती लावणी सुरू आहे. हे बघा इकडे सगळेजण ठोंब्यावरती लावतायत.
हा, या गुरव काकीच्या शेताला पाणी नाही.
गुरव, हो, हे गुरव काकी, हे बघा
खरोखर. हा, गुरव काकी दीपाली गुरव. आमच्या कोकणात नाही पाऊस नाही, मग पारंपरिक आहे शेती तर लावायला पाहिजे आणि शेती लावणारच आम्ही, शेतीत काही कमी पडून देणार नाही. आवन मोठं वाढायला लागलंय, आता काय करणार, आम्हाला शेती तर लावणं भाग आहे ना.
ही 2 नंबर शाळा, हे बघा आज शाळा चालू आहे.
बाजूला स्टॉप आहे आणि इथे आतमध्ये जायला धामणस्कवाडी. धामणस्कवाडीमध्ये देखील हनुमंताचं मंदिर आहे, एक सुरेख आणि रेखीव. तो देखील तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन मी. तरी बोल बाबा आपल्या गावाबद्दल.
गावाबद्दल आता आम्हाला तिथे दीपावली भेटल्या तर म्हणत होत्या पाऊस वगैरे पडत नाही, त्यामुळं शेतीला थोडा प्रॉब्लेम येतोय. पाऊस जरा पडायला पाहिजे, पण लोक जिद्दी आहेत हो इकडची, कोकणातली लोक जिद्दी आहेत. जी थोडीफार लोक शेती करतायत ना ती पण जिद्दीने शेती करतायत, मागं हटत नाहीत. पाऊस पडत नाही, बियाणं भेटत नाही तरी शेती करतायत, त्यांचा अभिमान वाटतो खरं तर. आणि आपल्या गावात हे सगळं बघायला खूप भारी वाटतं. आणि ही आपली पिढी पहिली कशी होती याचा अनुभव आता पहिल्यांदा आपल्याला बघायला मिळतो. आता इकडे सहानवाडी आहे, हा सहानवाडीकडे जाणार रोड आहे.
इथे सहानवाडी आहे, इथे आतमध्ये सहाण आहे आमची सोमजाई महालक्ष्मीची. धुळेबंधनला इथे आपली पालखी भेटत असते, मोठा सोहळा असतो आणि सगळेजण शिमग्याला खूप त्या निमित्त आणि येत असतात, शिमग्याला खूप मजा येते. आता आपण पोहोचलो गडशेवाडी फाट्याजवळ. गडशेवाडी फाट्यावर आपण राईट मारला तर कांबळेवाडीमध्ये जात असतो. आणि इथे जो बस स्टॉप दिसतोय ना तो गडशेवाडी आणि कांबळेवाडीचा इथे बस स्टॉप आहे. इथे एक ST थांबत असते. आता आपण चाललो आहे गणेश मंदिरामध्ये गडशेवाडीच्या. यंदाच जीर्णोद्धार झाला, एक नंबर मंदिर बांधलं आहे, तो आपण पाहू जाऊन.
1 मेला नवीन मंदिर झालेलं आहे गणपती.
गणपती एक नंबर बांधलाय. पुढे मोकळी पण जागा खूप आहे.
तर मंडळी आता आपण आलोय ओमळी घडशेवाडीतील गणेश मंदिरात. ह्या मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे तो याच मे महिन्यात झालेला आहे आणि मंदिर खूप छान बांधलेलं आहे. इथं मी आत्ता जीर्णोद्धार नंतर पहिल्यांदाच आलो होतो आणि मंदिर खूप छान बांधलं आहे. नक्षीकाम वगैरे खूप छान केलेलं आहे. दरवाजे वगैरे तुम्ही बघू शकता, खूप छान मंदिर बांधलं आहे. आणि तुम्ही कधी आलात ओमळीत तर नक्की घडशेवाडी मंदिराला भेट द्या. खूप छान वाटतं, निरव शांतता आहे, आजूबाजूला सुद्धा खूप शांतता आहे गावात.
ओमळी गावाची ग्रामदेवता आई सोमजाई देवी, या आई सोमजाई देवीचं मंदिर आहे.
हे आमचं ग्रामदैवत सोमजाई वरदान भैरी महाराज आहे. हे आमची ग्रामदैवत आहेत. आमच्या गावातील कोणताही कार्यक्रम असो, कोणताही सण असो, प्रत्येक ठिकाणी आमच्या देवाला मानपान दिला जातो. त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होते. प्रत्येकाच्या गावामध्ये ही प्रथा अजून पण टिकवली जाते, तशी आमच्याकडे देखील टिकवली जाते. श्रावणी सप्ताह असेल किंवा शिमगा असेल, खूप थाटामाटामध्ये आमचा हे सण आहेत ना साजरे केले जातात. सगळेजण उत्साहाने इथे मंदिरामध्ये येत असतात आणि देवाजवळ आपले मागणं मागत असतात. आणि आमची ग्रामदेवता ही प्रत्येक ठिकाणी आम्हाला मदत करत असते, हीच आम्हाला अभिमान आहे. आम्ही मुंबई ठिकाणी असतो, आम्ही कुठच्याही बाहेर ठिकाणी असतो, तरी देखील आमची ही ग्रामदैवत आम्ही तिला प्रथम तिला मान देतो, सन्मान देतो आणि आमच्या शुभ कार्याला सुरुवात करतो. आता आपण पोहोचलो महालक्ष्मी चौकामध्ये. महालक्ष्मी चौकाच्या समोरच आहे ना संजय पवारांचे चिकन सेंटर आहे. त्याच्या बाजूला कदमांची गिरणी आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ असेल, गहू असेल, आपण सगळं दळून घेऊ शकतो. त्याच्याच बाजूला कुळ्यांचे देखील दुकान आहे, तिथे आपण किराणा माल घेऊ शकतो. अजून जितूदाचं देखील किराणा माल दुकान आहे, तिथे देखील आपण किराणा माल घेऊ शकतो. ही आपली ओंबळीची शाळा, इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतची न्यू इंग्लिश ओंबळी. या शाळेमध्ये कोण कोण शिकले त्यांनी नक्कीच कमेंट्स टाका आणि आपल्या शाळेबद्दलचं प्रेम व्यक्त करा. त्याच्याच बाजूला आहे ना ओंबळीची ग्रामपंचायत आहे. वडापाव खातोय, मिरची देखील आहे. पहिल्या काका आम्हाला मिरची वगैरे काय द्यायचं ना जास्त एवढ्या, कारण आम्ही वडापाव एक खायचो आणि 15-16 मिरच्या खायचो, कारण त्याच्यामुळे आम्हाला 2-3 मिरच्या द्यायच्या.
लहान होतो.
वडापाव टेस्ट असल्यामुळे आम्ही 2-3 जास्त खातो वडापाव. खूप टेस्टी वडापाव आहे, तर तुम्ही नक्कीच तिथे खायला या.
आणि नाश्त्याचं एकमेव ठिकाण आहे
आणि नाश्त्याचं एकमेव ठिकाण म्हणजे सीताराम वडापाव सेंटर, तो पण कुठे, शाळेच्या समोर.
वडापाव सेंटर. ही बघा शाळा, हा बघा वडापाव सेंटर.
ग्रामपंचायतीसमोर आहे ना मकरा शॉप आहे.
तर इथं पहिलं किराणा मालाचं दुकान होतं. आता सुद्धा तुम्ही आता त्याचं रूपांतर हे हार्डवेअर दुकानात झालेलं आहे, कारण किराणा मालाची दुकानं ऑलरेडी दोन झालेली आहेत. इथे आधी चक्की सुद्धा होती, तर चक्की आता अजून दोन झाल्यामुळे तीही चक्की त्यांनी बंद केली आहे आणि नवीन काहीतरी करायचं म्हणून त्यांनी हार्डवेअरचं दुकान चालू केलंय. तर तिकडे मकरा शॉपिंगमध्ये तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच कॅटेगरी ठेवण्यात आल्या आहेत, पण केतनदादाने हार्डवेअरवर काम केलंय आणि केतनदादासोबत आपण व्हिडिओ सुद्धा केला होता, एक तरुण उद्योजक म्हणून. तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल माझ्या चॅनलवर, गावकऱ्यांचं तेज या चॅनलवर. तर केतन दादा, याची स्थापना कधी झाली कोट्याची ती सांग जरा.
स्वातंत्र्यपूर्वकाळी. तेव्हा इथे सारा हो.
म्हणजे होय काय?
म्हणजे साधारणतः एक 85 ते 90 वर्ष अंदाजे या गोष्टीला झाली.
होय काय?
आता यांची तिसरी पिढी या व्यवसायात म्हणजे या इथे इमारतीत आहे. माझ्या आजोबांनी हे सुरू केलेलं, नंतर माझे वडील आणि आता पुढे मी आहे. हार्डवेअर आणि बिल्डिंग मटेरियलच्या जोडीला आमच्याकडे कोकण उत्पादनं सुद्धा मिळतात, जी पूर्णतः घरगुती पद्धतीने तयार केलेली असतात, पारंपरिक पद्धतीनं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह किंवा केमिकल वापरलेलं नसतं.
उत्कृष्ट दर्जाची अशी लोणची इथं आपल्याला पाहायला मिळतील. आणि केतन दादा आहे, जर जास्त जर क्वांटिटी असेल तर आपण म्हणजे पाठवू शकतो असं.
नक्की पाठवू शकतो. ST courier किंवा कुरिअरद्वारे.
हां, कुरिअरद्वारे. तर नक्कीच तुम्ही सांगा.
आणि चिपळूणात असतील तर मी आहे.
हा.
तब्बल 20 वर्ष जास्त वर्ष वैद्यकीय सेवा देणारे एकमेव मेडिकल स्टोअर म्हणजे आमचा सोमजाई मेडिकल स्टोअर.
आमच्या गावामध्ये एकच मेडिकल आहे, म्हणजे तुम्ही गणेश खिंडीपासून इथपर्यंत म्हणजे 10 किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्यावरती ओमळी गावामध्ये हा असलेलं एकमेव मेडिकल सोमजाई मेडिकल स्टोअर, तिथे सगळे औषधे मिळत असतात. तर 25 वर्ष देणारा सेवा देणारा हा एकच माणूस आहे आणि तो देखील देवखिडकी गावामधून अपडाऊन करतो. इतक्या दिवस तू सेवा देतोयस आणि काय वाटतं आपल्या गावाबद्दल, ओमळी गावाबद्दल?
गाव तसं खूप चांगलं आहे. या गावाच्या माध्यमातून मी आज इथपर्यंत पोचलो. माझी वयाची 45 वर्ष इथे मी सेवा करतोय. प्रत्येक वेळी येणाऱ्या प्रत्येक माणसाला सेवा करण्याचा, जे काय त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांना काय औषधं असतील ती देण्याचं काम मी करतो. पैसे असो वा नसो, परंतु तो आलेला कस्टमर हा माझा देव आहे आणि त्या देवाला मी स्मरून आई सोमजाईच्या कृपेने मी इथपर्यंत प्रत्येकाची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्या पाठीमागे मला आई सोमजाई महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे.
तुम्ही पाहिलाच असाल किती प्रेम आहे आपल्या गावाबद्दल, कारण प्रत्येक व्यक्ती ही म्हणजे गावामध्ये आल्यानंतर हे प्रत्येक देवाला असेल, कुठच्याही ग्रामदेवते असेल, मान सन्मान हा देतात. ही आपली कोकणची परंपरा आहे आणि ती परंपरा राखण्याचं पुरेपूर प्रयत्न हा आपला आव्यादार करतोय. पाऊस असतो, ऊन असतो, काय असतो, प्रत्येक दिवशी हा दुकान चालू असतो. इथे आमचे ते 4 डॉक्टर आहेत, तांबे डॉक्टर आहेत, पाटील डॉक्टर आहेत, एकांबे डॉक्टर आहेत. आमच्याकडे गावामध्ये अशी कोणती सोय नाही जिथे गावामध्ये सोय नाही आहे, प्रत्येक सोय आमच्या गावामध्ये आहे.
कोट्यावरून निघाल्यानंतर तुम्हाला फणस नाका लागेल. फणस नाकामध्ये तुम्हाला दोन रस्ते पाहायला मिळतील. एक रस्ता गोळवणीकडे जातो आणि एक रस्ता पवारवाडी गावाकडे जातो. पवारवाडी गावाकडे रस्ता जातो ना, तो त्रुंबोरा रस्ता जात असतो. 2.5 किलोमीटरवरती त्रुंबोचं शारदेवीचं मंदिर आहे. दोन्ही बाजूने झाडी आणि ड्राईव्ह करणं ही मजाच वेगळी आहे भावानो. निसर्गाचा आनंद लुटत आम्ही निघा. पहिली ते चौथीपर्यंत आमचं इथे शिक्षण झालं आहे, त्यामुळे ह्या शाळेमध्ये आमच्या खूप आठवणी आहेत भावानो. थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर तुम्हाला हनुमंताचं मंदिर आहे. एक सुरेख आणि रेखीव मंदिर बांधलं आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा मंदिर बघायला या.
पवारवाडी गावामधील हनुमंताचं मंदिर आहे, भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि शनिवारी ते हनुमंताची आरती वगैरे होत असते. सुरेख असं मंदिर आहे. असलेलं बाजूचं वातावरण एक निसर्गरम्य वातावरण आहे, त्याच्यामध्ये वसलेलं हनुमंताचं मंदिर आहे. नक्कीच तुम्ही त्या आलात तर भेट देऊ शकता. सुरेख असं मंदिर आहे. तर मंडळींना कसा वाटला ब्लॉग माझा गावचा? तेजस, तू काय बोलशील याच्यावरती?
काय नाही, लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि आम्ही गावातील सगळी जी पवित्र स्थानं आहेत ती आम्ही सगळी कव्हर केलेली आहेत. आणि ह्याच्याच आम्ही आमच्याच गावातली नाही तर बाकी ठिकाणी जेव्हा जाऊ, वेगवेगळ्या गावातून जाऊ, तेव्हा सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या गावांचं दर्शन घडवू. आपलं कोकण दर्शन हे तुम्हाला Marathimulgga आणि गावकऱ्यांचं तेजू या चॅनलमधनं कायम घडवत राहू. त्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबून ठेवा, कारण आमचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचले पाहिजेत, आम्ही तुमच्यापर्यंत पोचलो पाहिजे.
आपलं कोकण तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे.
नक्कीच मंडळी, तुम्हाला आमचा जो गाव आहे, आपला जो कोकण आहे तो दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करू आम्ही नेक. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद.
चला.
चला, पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूच.